नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी गणितचा उजळणीचा व्हिडिओ पाहणार आहोत. येणाऱ्या वार्षिक परीक्षेसाठी आणि तोंडी परीक्षेसाठी तुम्हाला या उजळणीचा नक्कीच उपयोग होईल. याआधी आपण परिसर अभ्यास आणि मराठीच्या उजळणीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आज आपण गणितची उजळणी करूया. प्रत्येक प्रकारचे आपण दोन दोन उदाहरणं सोडवून पाहणार आहोत आणि समजून घेणार आहोत की नेमकं प्रश्न विचारलाय काय आणि आपल्याला करायचं काय आहे ते. तर पहा, हातच्याची बेरीजमध्ये सुरुवातीला दशक शतक आहे. पहा, 12 दशक म्हणजे एक शतक आणि 2 दशक, म्हणजेच 15 दशक म्हणजे किती, मग एक शतक आणि 5 दशक. कारण 15 दशक म्हटलं की 15वर दशकचा एक शून्य ठेवायचा, म्हणजे 15वर एक शून्य म्हणजे किती होतील, 150, म्हणजेच एक शतक आणि 5 दशक. आता पहा, 17 दशक म्हणजे एक शतक आणि 7 दशक, 17वर दशकचा एक शून्य ठेवून द्यायचा म्हणजे 170. तर या पद्धतीने रिकाम्या जागा भरायला जर आल्या तर त्या आपल्याला भरता आल्या पाहिजेत. याच्यानंतर हातच्याची बेरीज आहे. मग हातच्याच्या बेरजेच्या सरावासाठी इथे भरपूर अशी उदाहरणं दिलेली आहेत, तर याच्यातली एक दोन उदाहरणं आपण सोडून पाहूया. यानंतर 3 अंकी हातच्याची सुद्धा बेरीज आहे. तर एक पहा, 135 अधिक एक उदाहरण सोडूया 476. 135 अधिक 476. लिहिताना एकक खाली एकक, दशक खाली दशक असं लिहायचं आहे, म्हणजे आपल्या हातचा मिळवताना चूक होत नाही. आता हे एकक, दशक, शतक इथे वरती लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी लक्षात ठेवा, एकक, दशक, शतक आणि बेरीज ही या बाजूने करायची आहे. तर पहा, आता 6 आणि 5 किती होतात, 11. मग 11 आले ना तर 11चा एकक स्थानचा अंक किंवा शेवटचा अंक इथे ठेवायचा. 11चा 1, हातचा आला 1. आता 7 आणि 3 10, 10 आणि 1 पुन्हा 11, 11चा 1, हातचा आला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6. असं लिहिताना एकाखाली एक बरोबर लिहायचं आहे. इकडे तिकडे लिहिलं तर आपलं बेरीज मोजताना चुकू शकतं म्हणून. आणि हातचा देताना असा अंक आला, समजा 21 आलं तर जो शेवटचा अंक आहे किंवा एकक स्थानचा अंक आहे तो इथे लिहायचा आहे आणि जो पहिला अंक आहे तो हातचा म्हणून पुढे द्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, काही विद्यार्थी हा अंक इथे लिहितात आणि मग शेवटचा जो अंक आहे तो हातचा म्हणून देतात. तर हातच्याची बेरीज सोपी आहे. इयत्ता दुसरीला आपण 2 अंकी हातच्याची बेरीज केलेली आहे, त्यामुळे ती मुलांना येत असेल तर ही सुद्धा बेरीज मुलांना नक्कीच येते. आता जेव्हा 217 अधिक 165 अधिक 94 दिलेला असेल तेव्हा लिहिताना एककच्या घरात एकक, दशकच्या घरात दशक आणि शतकच्या घरात शतक लिहायचं आहे, म्हणजे बेरीज आपली चुकणार नाही. हे 94 जर तुम्ही इथे 9वर 4 लिहिलं तर मात्र तुमची बेरीज चुकणार आहे. मग ही मांडणी महत्त्वाची आहे. यानंतर पुढे पाहूया. आता पुढे काही उदाहरणं दिलेली आहेत. पहा, आता आडव्या मांडणीने बेरीज करा. पुढे पहा, आडव्या मांडणीने बेरीज करा आणि हातचा आल्यास काय करायचं आहे, मनात धरायचं आहे. आता आडवी बेरीज आपण एक दोन उदाहरणं सोडून पाहूया. 396 अधिक 45 कसं करायचं आहे पहा. 396 अधिक 45. आता आडव्या मांडणीची बेरीज कशी करायची याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे मंथनच्या व्हिडिओच्या वेळेस. जर तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलवर जाऊन नक्कीच पहा. असं जेव्हा असतं तेव्हा पहा, एककमध्ये एकक मिळवा. 6 आणि 5 किती आले? 11. मग 11चा 1 लिहा आणि एक हातचा मनात धरा. मग तो आपण इथे मिळवायचा आहे किंवा इथे मिळवायचा आहे, तर इथे एक आपण मनात धरू. मग 9 आणि 1 10. मग पुन्हा दशकमध्ये दशक मिळवा. 9 आणि 1 10, 10 आणि 4 14, 14चा 4 आणि पुन्हा हातचा कुठे आला? 1 आला इथे 3कडे, कारण इथे एक अंक नाही आहे त्यामुळे हातचा इथे. आणि मग 3 आणि 1 किती झाले? 4. या पद्धतीने हातचा मनात धरून सुद्धा तुम्हाला बेरीज आली पाहिजे. आडवी बेरीज अगदी सोपी असते, आडवी वजाबाकी. पहा, एककमध्ये एकक मिळवा, इथे लिहा शेवट किंवा शेवटच्या अंकात शेवटचा अंक मिळवा, शेवट लिहा. नंतर शेवटून दुसऱ्या अंकात शेवटून दुसरा मिळवा. पहा, दशकमध्ये दशक मिळवला तो इथे लिहिला. मग हात चालेला पुढच्या पुढच्या अंकात मनात धरायचा आणि मग 3 आणि 1 4. अजून एक करून पाहूया आपण. पहा, 742 अधिक 9. आता पहा, 742 अधिक 9. आता इथे या बाजूला एकच अंक आहे, मग 9, मग नवामध्ये किती मिळवणार? 2. नवामध्ये 2 मिळवले 10 11, 11चा 1, हातचा आला 1, हातचा कुठे धरणार आपण मनात? इथे 4 आणि 1 5 आणि 7मध्ये काहीच नाही मिळवायला, मग 7चा 7 तसाच राहणार. या पद्धतीने मनात हातचा धरून तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी दोन्ही करता आली पाहिजे आणि हे सरावाने सहज जमून जातं. सरावासाठी इथे भरपूर अशी उदाहरणं दिलेली आहेत. यानंतर पुढे पाहूया, शाब्दिक उदाहरणे आहेत. तर शाब्दिक उदाहरणांमध्ये काय विचारलेलं आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, ग्राम स्वच्छता अभियानात 365 स्त्रिया व 276 पुरुष सहभागी झाले, तर एकूण किती व्यक्तींनी सहभाग घेतला? आता एकूण असा जेव्हा शब्द येतो तेव्हा तिथे बेरीज करावी लागते. मग पहा, 6 आणि 5 11शी 1, हातचा आला 1, 7 आणि 6 आणि 1 7, 7 आणि 7 14शी 4, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 5, 6 या पद्धतीने. आता पहा इथे सुद्धा सेम तसंच एकूण किती पुस्तके भेट दिली, एकूण किती झाडे लावली. जेव्हा एकूण शब्द येतो तेव्हा तिथे आपल्याला काय करायचे, बेरीज करायची आहे. आता इथे पहा 3 अंकी बेरीज आली, 230 गुलमोहराची, 375 कडुलिंबाची व 160 सागाची झाडे लावली. आता हे कसं मांडणार आपण, एका खाली एक अंक मांडूया, 230, 375 आणि 160. पहा 230, 375 आणि 160. अंक मांडताना एकक खाली एकक मांडायची सवय लावून घ्या. 230, 375, 160. पहा 5 5, यानंतर 7 आणि 3 10, 10 आणि 6 16शी 6, हातचाला 1. पहा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 1 7. एकूण किती झाडे लावली, 765 झाडे लावली. या पद्धतीने 3 अंकी जरी आलं तरी आपण मांडताना एकाखाली एक मांडायचं आहे, म्हणजे मोजताना आपलं चुकत नाही. आणि बेरीज करताना शक्यतो सोप्या पद्धतीने करायला शिका. म्हणजे आता पहा 7मध्ये 6 मिळवत बसण्यापेक्षा 7मध्ये 3 मिळवा, 7 आणि 3 10, 10 आणि 6 16 असं मोजायला आपल्याला सोपं जातं. यानंतर पुढे पहा, पुढे त्याच पद्धतीची उदाहरणे आहेत की एकूण किती, एकूण किती, एकूण आलं तर बेरीज करायची. यानंतर त्याच्या पुढे पहा, यानंतर पुढे हातच्याची वजाबाकी आहे. तर पहा 51 वजा 24. मग आपण जसं बेरजेमध्ये हातचा उसना बेरजेमध्ये हातचा देतो तसं वजाबाकीमध्ये उसना घेतो. मग पहा 51 वजा 24. आता 2 अंकी हातच्याची वजाबाकी इयत्ता दुसरीमध्ये आपण शिकलेलो आहोत. पहा 1 मधून 4 जातात का नाही. बरेच विद्यार्थी काय करतात, 4 मधून 1 घालवतात आणि इथे 3 लिहितात आणि मग 5 मधून 2 घालवतात. आता पहा 1 मधून 4 जात नाही, मग शेजारून एक उसना घ्या. इथे 5 होते, शेजारून एक उसना घेतल्यावर इथे 4 राहिले, इथे एकावर एक किती झाले 11. मग 11 मधून 4 कमी करा, किती होतात 7. 7 नंतर 8 9 10 11, इथे 7 लिहा, मग 4 मधून 2 गेले 2. या पद्धतीने हातच्याची वजाबाकी आपल्याला जमली पाहिजे. आता पुढे पहा, इथे हातच्याची वजाबाकी दिलेली आहे, बरीचशी उदाहरणं आहेत. त्यानंतर उभी मांडणी करून वजाबाकी करा. आता उभी मांडणी करून ही वजाबाकी करायला सांगितलेली आहे. तर 245 वजा 6, मग कसं करणार पहा. आता 245 वजा 6. 6 लिहिताना कुठे लिहिणार आपण? एककमध्ये लिहिणार. एकक खाली एकक लिहायचे आहे. ते 6 इकडे लिहून चालणार नाही. 5 मधून 6 जातात का? नाही. मग शेजारून एक उसना घ्या. इथे 3 राहिले, इथे 15 झाले. 6 आणि 4 10 आणि 5 15 म्हणजे 9 राहिले. 3चा 3 आणि 2 अशी 2. या पद्धतीने उभ्या मांडणीने बेरीज करताना एकक खाली एकक लिहायचा आहे. यानंतर पुढे पाहूयात. पुढे पहा, महाराज बागेत 175 आणि सयाजी बागेत 268 झाडे आहेत, तर सयाजी बागेत महाराज बागेपेक्षा किती झाडे जास्त आहेत? आता कितीने जास्त, कितीने कमी, किती उरले, किती राहिले असे शब्द जेव्हा येतात तेव्हा आपल्याला वजाबाकी करावी लागते. आणि एकूण किती असा शब्द आला तर तेव्हा तिथे काय करायचे आहे? बेरीज करायची आहे. आता किती झाडे जास्त आहेत विचारले, मग आपण काय करणार? मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करणार. म्हणजे 268 मधून आपल्याला 175 वजा करावे लागतील. जेव्हा शाब्दिक उदाहरण विचारलं जातं आणि फरक विचारला जातो, कितीने कमी, कितीने जास्त, किती जास्त आहेत, तेव्हा मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. 8 मधून 5 गेले, किती उरले? 3. आता 6 मधून 7 जातात का? नाही. मग शेजारून एक उसना घ्या. इथे 2 आहेत, इथे 1 राहतील, इथे 16 होतील. 7 आणि 3 10 आणि 6 16, म्हणजे इथे 9 राहिले आणि एकातून एक गेला 0, म्हणजे किती झाडे जास्त आहेत तर 93 झाडे जास्त आहेत. या पद्धतीने कितीने जास्त कितीने कमी विचारलं की मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा, म्हणजे तुमचं उत्तर मिळून जाईल. पुढे पहा, शाळेत 350 मुली व 215 मुलगे आहेत, तर मुलग्यांपेक्षा मुली किती जास्त आहेत? मग किती जास्त आहेत विचारले ना, म्हणजे फरक विचारले, मग 350 मधून 215 वजा करा. मेरीकडे 500 रुपये होते, तिने त्यापैकी 275 रुपयांची पुस्तके घेतली, तर तिच्याकडे किती शिल्लक राहिले? पहा, किती शिल्लक राहिले असं जरी आलं तरी आपल्याला काय करायचंय? वजाबाकी करायची आहे. आता ही वजाबाकी कशी करणार? पहा, 500 वजा 275, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. 500 वजा 275. आता शून्यातून 5 जातात का? नाही. मग शेजारून उसना घ्या, शेजारी सुद्धा शून्य आहे, मग त्याच्या शेजारून घ्या. इथे 4 राहिले, इथे 10 झाले, पुन्हा एक इकडे दिला, इथे 9 राहिले. 10तून 5 गेले 5, 9तून 7 गेले 2 आणि 4तून 2 गेले 2, म्हणजे कितीने जास्त आहेत? तर पहा, मीराकडे किती रुपये शिल्लक राहिले तर 225 रुपये शिल्लक राहिले. या पद्धतीने कितीने जास्त, कितीने कमी, किती शिल्लक राहिले, किती उरले असं आलं की वजाबाकी करायची आहे. यानंतर गुणाकार आहे. पहा, आता गुणाकार करा. 5 गुणिले 50. आता असं जेव्हा येतं तेव्हा हा शून्य ठेवून द्यायचा आणि 4 पंचे 20 असं तुम्ही लिहिलं तरी चालणार आहे. आता इथे काही थोडेसे वेगळे गुणाकार आहेत, ते आपण करून पाहूयात.
आता सुरुवातीला हे उदाहरण करूया, 4 गुणिले 50 असं जेव्हा येतं ना, हा शून्य ठेवून द्या जसाच्या तसा, किंवा 4 0 0 असं केले तरी चालतं. आणि 4 पंचे 20, शेवटचं शून्य असेल ते उत्तरावर तसेच ठेवायचे आणि उरलेल्या अंकांची क्रिया करायची आहे. पुढे पहा, 3 दशक गुणिले 3 दशक. आता 3 दशक गुणिले 3 दशक म्हणजे किती? 3 दशक, मग 3 वर दशकचा 1 शून्य द्या. पुन्हा 3 दशक म्हणजे 3 वर दशकचा 1 शून्य द्या. पहा आता किती झाले? 30 गुणिले 30, मग हे दोन शेवटचे शून्य असेच ठेवून द्या आणि मग 3 त्रिक 9 झाला गुणाकार. एकदम सोपं, शून्याचे गुणाकार करणे खूप सोपं असतं. आता तुम्हाला जर असं सांगितलं की 5 दशक, तर 5 वर दशकचा 1 शून्य ठेवा. आपल्याला जर सांगितलं की 50 दशक, तर 50 लिहा. 50 दशक म्हणजे 50 वर दशकचा 1 शून्य ठेवून द्या, म्हणजे ते किती होतात? 500. हे तुम्हाला एकदा करता आलं की उदाहरण आपली अजिबात चुकत नाहीत. इथे पण पहा, आता 70 गुणिले 10 आहे ना, 70 गुणिले 10, मग शून्याचा गुणाकार करताना 1 2, हे दोन शेवटचे, फक्त शून्य शेवट असला पाहिजे, आदला मधला शून्य आपल्याला शेवटी ठेवता येत नाही. हे दोन शून्य असेच ठेवून द्या आणि 7 1 7 झाला आपला गुणाकार. एकदम सोपा आहे. पुढे पहा, आता चौकट पद्धतीने गुणाकार आहे. हा गुणाकार तर अगदी सोपा आहे. पहा आता 37 गुणिले 4 आहे, मग 37 मधले 30 आणि 7 या पद्धतीने करून दाखवलं. आता इथला गुणाकार आपण करूया 42 गुणिले 3. आता पहा, 42 गुणिले 3 असं जेव्हा देतात तेव्हा आपण 42ची फोड केली 40 आणि 2, मग 40 आणि 2 42 आणि 3 इथे लिहिले, मग 3ने सुरुवातीला याला गुणा, हा शून्य ठेवून द्या, 3 0 0 आणि 3 चौक किती आले? 12, 4 त्रिक 12. आता 3ने याला गुणा, 3 दुने 6, मग 120 अधिक 6 किती आले? 126. या पद्धतीने कितीही मोठा गुणाकार आपण चौकट पद्धतीने करू शकतो. आता पुढे हा अजून एक मोठा दोन अंकीला दोन अंकीने गुणणे करून पाहूया. 62 गुणिले 13 असं जेव्हा असेल ना, 62 गुणिले 13, मग 62ची फोड करा 60 आणि 2 62. त्याच्यानंतर 13ची सुद्धा फोड करा 10 आणि 3 13. मग इथे या पद्धतीने आखून घेतलं तरीही चालेल. आता मी हातानेच रेषा आखलेल्या आहेत. सुरुवातीला याने याला गुणून घ्या. पहा, 2 शून्य ठेवून द्या, मग 6 1 6, मग 10ने याला सुद्धा गुणा, 10 दुने 10 दुने 20. यानंतर आता 3ने 60ला गुणा, 3 0 0 आणि 3 6 18 किंवा 6 त्रिक 18. मग 3ने 2ला गुणा, 3 दुने 6. आता असा जेव्हा गुणाकार करतो तेव्हा योग्य चौकटीमध्ये उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. पहा, 10ने सुरुवातीला 60ला गुणायचे म्हणून हे 2 शून्य ठेवले, मग 6 1 6 लिहिले, हे झालं. यानंतर 10ने आता 2ला गुणायचे, 10 दुने 20, मग ते इथं लिहिलं. आता 10चं झालंय, मग खाली या 3ने गुणायचे, मग 3 0 0 आणि 3 सक 18 इथे लिहून टाकलं. आता 3 2ला गुणायचे, 3 दुने 6. आता या चारींची आपल्याला काय करायची बेरीज. मग बेरीज करताना हे अंक एका खाली एक मांडणं महत्त्वाचं आहे. मग 600, 180, इथे 20 आणि हे जे 6 आहे ते कुठे लिहिणार आपण? एककच्या घरात. मग 6शी 6, सगळ्यांची बेरीज करा. 8 आणि 2 10शी 0, हातचा आला 1, 6 आणि 1 7 आणि 1 8. किती आले आपलं उत्तर? 806. तर या पद्धतीने दोन अंकीला दोन अंकीने गुणणे हे सुद्धा चौकट पद्धतीने फार पटापट उदाहरणं होतात. यानंतर पुढे पहा, उभ्या मांडणीतील गुणाकार आहे. मग जसं चौकट पद्धतीने करतो तसंच या पद्धतीने गुणाकार हा सोपा आहे. इथे पाहूयात आपण 54 गुणिले 7. एक उदाहरण मी सोडून दाखवते. 54 गुणिले 7 असा गुणाकार आपण इयत्ता दुसरीमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. पहा, 7 चोक 28, 28शी 8 हातच्याले 2, 7 5 35, 36 37. चौकट पद्धतीने न करता या पद्धतीने सुद्धा आपला गुणाकार लगेच होतो. सुरुवातीला 7चा पाढा 4पर्यंत म्हणा किंवा 4चा 7पर्यंत म्हणा, कारण गुणाकारामध्ये अंकांची अदलाबदल केली तरीही उत्तरामध्ये बदल होत नाही. लक्षात फक्त काय ठेवायचं, 7 चोक 28 आलं ना तर एकक स्थानचा किंवा शेवटचा अंक इथे लिहायचा आणि हा उरलेला जो अंक आहे तो हातचा म्हणून पुढे द्यायचा आहे. मग 7चा पाढा 5पर्यंत म्हणा, 7 5 35, 35मध्ये किती मिळवायचे आहेत? 2 मिळवायचे आहेत. हातचा आलेला मिळवायचा आहे 36 37. या पद्धतीने गुणाकार अगदी सोपा आहे. याच्यानंतर पुढे पाहूया, शाब्दिक उदाहरण आहेत गुणाकाराची. एका बरणीमध्ये 34 चॉकलेट याप्रमाणे 9 बरण्यांमधील चॉकलेट किती? मग 34 गुणिले 9 करायचे. म्हणजेच एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण काय करतो? गुणाकाराची क्रिया करतो. एका रांगेत 25 मुले याप्रमाणे 7 रांगातील मुलांची संख्या किती? 25 गुणिले 7 करा. यानंतर पुढे पाहूया, भागाकार आहे. भागाकार म्हणजे भाग करणे किंवा प्रत्येकाच्या वाट्याला किती येईल हे सांगणे. तर आता इथे चित्ररूपामध्ये भाग, आता भागाकाराची क्रिया कशी असते, गुणाकार प्रत्यक्ष कसा असतो हे वस्तूंच्याद्वारे आपण एका व्हिडिओमधून समजून दिलेला आहे. चॅनलवर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. म्हणजे नेमकं भागाकार करतो म्हणजे आपण काय करतो हे तुमच्या लक्षात येईल. आता मी इथे करून दाखवते. पहा, 7 42 भागिले 7 म्हणजे साताच, याला काय म्हणतात? भाजक म्हणतात, याला भाज्य म्हणतात आणि वरती जे उत्तर येतं त्याला भागाकार म्हणतात. आता साताच्या पाड्यामध्ये 4 नाही, मग आपण 2 अंक एकदम घेऊ शकतो सुरुवातीला. मग साताचा पाडा 42 पर्यंत म्हणा, 7 5 35, 7 सकून 42, मग 7 सक 42, वरती 6 लिहा, 42 मधून 42 गेले 0. हा आहे आपला आलेला भागाकार. त्याच पद्धतीने आता 29 करा.
29 भागिले 7. मग इथे बाकी उरेल पहा. आता साताचा पाढा 29 पर्यंत म्हणा. 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिके 21, 7 चोक 28, साता पाचा 35 मोठे होईल. मग आपण काय घ्यायचं? 7 चोक 28, म्हणजे 29पेक्षा छोटी संख्या घ्यायची. साता पाचा 35 घेतलं तर ते मोठं होईल. 7 चोक 28 आणि मग वजाबाकी करा. 8 नवातून 8 गेले 1, म्हणजे 7ने 29ला भागले तर भागाकार 4 येतो आणि बाकी किती उरते? 1 उरते. तर आता पहा, भाग 3 मधले गणित आपण थोडी थोडी पाहिलेली आहेत की कशा पद्धतीने उदाहरणं सोडवायची. आता आपण भाग 4 मध्ये कशा प्रकारे उदाहरणं दिली आहेत पाहूया. पहा, कालमापन आहे, तर घड्याळ आहे. घड्याळ आपल्याला घड्याळाची वेळ सांगता आली पाहिजे. तर याच्यासाठी इथे पहा, जेव्हा आता घड्याळमध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे पहा 5 वाजून 10 मिनिटे. मग काय करायचं? तास काटा 5वर आणि हे जे छोटे छोटे 2 अंक आहेत म्हणजे 12 नंतर 1 2 3, तर या 2 अंकांमध्ये 5 मिनिटांचं अंतर असतं. मग 5 वाजून 10 मिनिटं म्हणजे हे 5 मिनिटं आणि हे 5 मिनिटं. मग आपल्याला काटा कुठे काढावा लागणार? या पद्धतीने इथे काढावा लागणार. जर 6 वाजले असं आलं तर तास काटा 6वर आणि मिनिट काटा कितीवर हवा? 12वर हवा आहे. यानंतर पुढे आहे दिनदर्शिका, म्हणजे कॅलेंडरवर आधारित प्रश्न असतात. तर कॅलेंडर पाहून आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजेत. पुढे पहा काय आहे, कोणाचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो? तर ज्या फेब्रुवारी म्हणजे लीप वर्ष जेव्हा असतं, फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात, तर 29 तारखेला ज्याचा जन्म होईल त्याचा वाढदिवस कधी असतो? 4 वर्षांनी असतो, कारण लीप वर्ष 4 वर्षानंतर येते. त्यानंतर इथे आपल्या घरातील व्यक्तींचे जन्मतारखा लिहायचं आहे, त्यांचं वय लिहायचं आहे. तर इथे चार्ट पूर्ण करा असं प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. यानंतर पुढे काय आहे? पुढे आहे अपूर्णांक. आता पहा, कोणत्याही वस्तूचा जेव्हा अशी एक वस्तू असते तेव्हा हा झाला तिचा अर्धा भाग, हे दोन्ही अर्धे अर्धे, आणि जेव्हा आपण तिचे 4 समान भाग करतो तेव्हा हा जो एक भाग आहे ह्याला पाव भाग म्हणतात. हा जो 2 पाव भाग मिळून आहे अर्धा आणि 3 पाव भाग मिळून त्याला म्हणतात पाऊण. हे 3 भाग जर घेतले तर त्याला पाऊण असं म्हणतात. मग पहा, पाव, अर्धा आणि पाऊण हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता शाळेच्या मैदानाची लांबी 20 मीटर आहे. मैदानाची निम्मी म्हणजे अर्धी लांबी 20 मीटरच्या अर्धी म्हणजे 10 मीटर असणार आणि पाव किती असणार? 20 मीटरच्या पाव म्हणजे 5 मीटर आणि मैदानाची पाऊण लांबी म्हणजे पाव पाव भाग म्हणजे 5 5 5 5 असं जर आपण केलं तर ते किती असणार आहे? 15 मीटर असणार आहे. तसंच एका तासाची 60 मिनिटे असतात, मग अर्ध्या तासाची 30 मिनिट, म्हणजे इथे आपल्याला प्रत्यक्ष समजावून दिलेलं आहे. आता इथे उदाहरणे सोडवा, याच्यातून समजून घेऊया. पहा, आनंदचे आजचे वय 8 वर्ष आहे. श्रुतीचे वय आनंदच्या वयाच्या निम्मे आहे, तर श्रुतीचे वय किती? आता आनंदचे वय किती आहे? 8 वर्ष आहे. मग श्रुतीचे वय निम्मे आहे म्हणजे भागिले 2 करा, बेचोक 8, म्हणजे श्रुतीचे वय किती आहे? 4 वर्ष इतके आहे. म्हणजे आपण काय केलं, याचा अर्धा भाग केला. यानंतर सोनालीजवळ 10 मीटर कापड आहे, तिने त्यातील निम्मे कापड रामूला दिले तर तिच्याकडे किती कापड राहिले? आता 10 मीटर कापड आहे, मग 10चे अर्धे किती? 10चे निम्मे होतात 5. मग निम्मे करण्यासाठी आपण 2ने भागू शकतो. 5 म्हणजे सोनालीकडे 5 मीटर कापड राहिले आणि तिने रामूला किती कापड दिले? 5 मीटर कापड दिले. आता एका दोरीचा 16 मीटर, एका दोरीची लांबी 16 मीटर आहे, दोरीचा पाऊण भाग कापायचा आहे तर किती मीटरवर खूण करावी लागेल? आता 16 मीटर आहे तर पाऊण कापायचं आहे आपल्याला, म्हणजे सुरुवातीला आपण या 16चे 4 भाग करून घेऊया. मग 16 भागिले 4 करा, 4 चौक 16, म्हणजे प्रत्येक भाग कितीचा असणार आहे? 4चा असणार आहे. म्हणजे पहा या पद्धतीने हा 4, हा 4, हा 4 आणि हा 4, 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 3 12, 4 चौक 16. मग पाऊण भाग म्हणजे किती? पहा हे तिन्ही भाग आपल्याला घ्यावे लागणार आहेत. तर पाऊण म्हणजे मग किती आले? 4 त्रिक 12, म्हणजे 12 मीटरवर आपल्याला खूण करावी लागणार आहे. तर या पद्धतीने जेव्हा आपल्याला पाऊण करायचं असतं तेव्हा सुरुवातीला पाव भागाची किंमत काढा, म्हणजे तुम्हाला 3 भाग एकत्र करून पाऊण काय आहे ते काढता येईल. यानंतर पहा, अनघाकडे 100 रुपये आहेत, त्यातील पाव रक्कम तिने भावाला दिली तर भावाला तिने किती रक्कम दिली? 100चा पाव करायचा आहे आपल्याला, पाव भाग काढायचा आहे, म्हणजे 4ने भागा, 25 चौक 100, म्हणजे किती दिली त्याने? 25 रुपये दिले. यानंतर इथे पहा, सोलापूरहून नांदेडला जाण्यासाठी 6 तास लागतात, त्याच्या निम्मा वेळ सोलापूरहून लातूरला जाण्यासाठी लागतो. आता निम्मा म्हणजे किती? 6चे निम्मे 3, मग 3 तास. आता किती ते सांगा. 24 मीटर कापडातील अर्धे कापड, 24चा अर्धा किती? 12 दुने 24, किंवा मग 24 भागिले 2 असं तुम्ही करू शकता. 12 दुने 24 म्हणजे किती आला अर्धा भाग? 12 आला. आणि अजून आपल्याला विचारलं की 24चा पाव भाग, तर आपण या 12चा अजून अर्धा करू शकतो. 6 दुने 12 म्हणजे 24चा पाव भाग किती असणार आहे? 6 असणार आहे. 6 चौक 24.
80 रुपयाचा पावभाग कसं करणार पहा. 80 रुपयाचा पावभाग 80 भागिले 4 करा. 4 एके 4, 4 दोन्ही 8, हा 0 देऊन टाका. 80चा पावभाग किती आहे? 20 आहे. म्हणजे 4 वेळा 20 20 20 20 करू तेव्हा किती येतात? 80. किंवा मग 80चे निम्मे 40 आणि 40चे अजून निम्मे 20 या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा 4ने भागू शकता. 40 किलोग्रॅम साखरेचा पाऊण भाग. आता पहा, 40 किलोग्रॅम साखरेचा पाऊण भाग काढायचा आहे ना, मग सुरुवातीला आपण पाव भाग काढून घेऊया. पाव भाग काढण्यासाठी आपण काय करतो? 4ने भागतो. मग 4 एके 4 आणि हा 0 ठेवून द्या. पाव भाग किती आला? 10 आला. मग पाऊण म्हणजे 3 वेळा पाव घ्यायला लागणार. मग किती येणार? 10 10 10, म्हणजे पाऊण भाग किती आला? 30 इतका आला, 30 ग्रॅम. 40 किलोग्रॅम साखरेचा पाऊण भाग किती आला? 30 किलोग्रॅम. काय केलं आपण? 40ला 4ने भागला आणि पाव भाग काढला. मग 3 पाव भाग आपण इथे पाहिलं, 3 पाव भाग एकत्र केले की त्याला पाऊण म्हणतात. आता इथे 10, ही 10 10 10, पहा 10 चौक 40. यानंतर 12 लिटर रॉकेलचा पावभाग. आता 12 लिटरचा पावभाग काढायचा आहे. पावभाग काढायचा म्हणजे 4ने भागा, अर्धा म्हटलं की अर्ध्याने भागा, पाऊण म्हटलं की 4ने भागा आणि नंतर 3 भाग एकत्र करा. 4 3 12, किती आले? 3 लिटर. 4 तास. पुढे पहा, 4 तास 40 मिनिटे वेळेच्या अर्धा वेळ. आता 4 तास आणि 40 मिनिटे. आता इथे काय करावं लागेल? या तासाचं रूपांतर पण आपल्याला मिनिटांमध्ये करावं लागेल. एका तासामध्ये किती मिनिटे असतात? 60 मिनिटे असतात. 1 तास बरोबर 60 मिनिटे. मग 4 तास बरोबर किती येतील? 6 चौक 24, 240 मिनिटे. आणि त्याच्यात अजून 40 मिनिटे मिळवा म्हणजे किती होतील? 280 मिनिटे. पहा, 0 4 आणि 4 8, 2 अशी 2. कसं केलं पहा, 1 तास म्हणजे 60 मिनिट, मग 4 तास म्हणजे किती? 4 वेळा 60, 60, 6 चौक 24, 240 मिनिटं. आणि त्याच्यामध्ये अजून 40 मिनिटं मिळवले, कारण आपल्याला 4 तास आणि 40 मिनिटे सांगितले. मग एकूण किती मिनिटे झाले? 280 मिनिटे. आणि त्याचं काय विचारले आपल्याला? अर्धा वेळ विचारलेला आहे. आता अर्धा वेळ म्हणजे याला 2ने भागा, मग 280 भागिले 2 करा. बे एके बे, बे चोक 8 आणि हा 0 ठेवून द्या. किती आला अर्धा वेळ? 140 मिनिटे. पुढे आहे 60 रुपयांचा पाऊण भाग. आता 60 रुपयांचा पाऊण विचारले म्हणजे आपल्याला 3 भाग मिक्स करायचे आहेत. मग सुरुवातीला एक एक भागाची किंमत काढूया. 60चा 4ने भागा, 4 एके 4, 5 6 उरले 2, 4 पंचे 20, म्हणजे पाव भाग किती आला 15. मग 3 पाव एकत्र करा, 15 अधिक 15 अधिक 15, 15 तरी किती आले 45, म्हणजे 60चा पाऊण भाग किती आला 45. जेव्हा पाऊण विचारलं जातं तेव्हा पाव भाग काढा आणि 3 पाव भाग एकत्र करा. तर हे अगदी सोपं आहे, फक्त तुम्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि भागाकार तुम्हाला येणं त्याच्यासाठी पाढेपाठ असणं महत्त्वाचं आहे. पुढे आहे माहितीचे व्यवस्थापन. तर दिलेल्या माहितीवरून आपल्याला खुणा करून काय कोणते जास्त कोणतं कमी आहे या पद्धतीने खुणा करून इथे संख्या लिहायची आहे. तर हे सोपं आहे. याच्यानंतर परिसर अभ्यास चालू होतोय, म्हणजे गणितची भरपूर अशी आपली रिव्हिजन झालेली आहे. पहा, तर प्रत्येक प्रकारचा प्रश्न सोडून देण्याचा इथे समजून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर एखादं उदाहरण समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पहा. व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओचा तुम्हाला येणाऱ्या लेखी आणि तोंडी दोन्ही परीक्षांसाठी उपयोग होणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.